यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात महाबोधी मा महाविहार मुक्ती महामोर्चा आज काढण्यात आला. भदंत डॉक्टर खेमधम्मो महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीत सकल बौद्ध समाजाच्या वतीने हा महामोर्चा कृषी उत्पन्न बाजार समिती येथून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गे उपविभागीय अधिकारी कार्यालयाजवळ पोहोचला. यावेळी मोर्चेकऱ्यांच्या वतीने महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात दिले पाहिजे अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. Bureau report, Umarkhed.
सम्राट अशोकांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, हिंदू संघाचा.
महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, सावित्रीमाई फुल्यांचा, सावित्रीमाई फुल्यांचा, राजश्री शाहू महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, जिजाऊ साहेबांचा, जिजाऊ साहेबांचा, जिजाऊ साहेबांचा, संत गाडगे महाराजांचा, संत गाडगे महाराजांचा, संत तुकाराम महाराजांचा, संत तुकाराम महाराजांचा. जग में बुद्ध का नाम है. जिजाऊ साहेबांचा, संत गाडगे महाराजांचा, संत गाडगे महाराजांचा, संत तुकाराम महाराजांचा, संत तुकाराम महाराजांचा.
पूर्ण.
जग में बुद्ध का नाम है, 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 जग में बुद्ध का नाम है. जय भीम, जय भीम, जय भारत, जय भारत, जय भीम, जय भारत, जय भारत, जय भीम.
अरे बुद्धगयांच्या हक्काची, अरे होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, धम्मनायक सम्राट अशोकांचा.